Bronzeback tree snake, मराठीमध्ये रुका, स्थानिक भाषेमध्ये शेलाटी म्हणतात. पूर्णपणे बिनविषारी साप. झाडावर, भिंतीच्या सापटींमध्ये, जुन्या इमारतींमध्ये अशा ठिकाणी राहणारा हा साप. पूर्ण ब्राऊन कलरचा, पोटाकडचा भाग पूर्ण पांढरा. झाडावर अगदी लीलया एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडी मारणारा. दिसायला अतिशय सुंदर, तेवढाच चपळ. मानेखालचा भाग थोडासा पिवळसर. जीभसुद्धा मोरपंखी कलरची असते आणि चिडल्यावर जसा तो स्वतःचं शरीर फुगवतो तर स्केल्समधला मोरपंखी कलर एकदम उठून दिसायला लागतो. अतिशय सुंदर साप, पूर्णपणे बिनविषारी. रुका किंवा रुखई मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये ब्रॉन्झबॅक ट्री स्नेक. झाडावर असल्यावर ओळखूसुद्धा येत नाही. रुका.